ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
kalyan पश्चिमेतील एकविरा अभिवादन मित्रमंडळाच्या वतीने वाडेघर येथील केडीएमसीच्या सावित्रीबाई विद्यालय या शाळेत भारताचा स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यात आला. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांचा गुणगौरव करत त्यांना शालेय साहित्यांचं वाटप करण्यात आलं. एकविरा अभिवादन मित्र मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर राजीव भोईर यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. एकविरा अभिवादन मित्र मंडळाचे यंदाचे पन्नासावे वर्ष असून त्यानिमित्त वर्षभर विविध कार्यक्रम राबवण्यात येत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून देशाचा स्वातंत्र्य दिन वाडेघर येथील शाळेत साजरा करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ शिवसैनिक बाळ हरदास यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. ध्वजारोहणानंतर पर्यावरणाचा समतोल राखण्याच्या उद्देशाने वाडेघर परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विद्यार्थ्यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. विद्यार्थ्यांनी देखील देशभक्तीपर नृत्य, नाटिका सादर करत जनजागृती केली. विद्यार्थ्यांना अभ्यासाची गोडी लागावी, जास्तीत जास्त अभ्यास करून चांगल्या गुणांनी विद्यार्थी पास होऊन आपल्या पुढील आयुष्यात चांगला मार्ग निवडावा यासाठी प्रत्येक इयत्तेतील पहिल्या तीन क्रमांकांच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. या विद्यार्थ्यांना विशेष भेटवस्तू देण्यात आली. त्याचप्रमाणे शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचं वाटप करण्यात आलं.
एकविरा अभिवादन संस्थेने सुवर्ण महोत्सवानिमित्त या शाळेमध्ये खूप मोठा कार्यक्रम हा आयोजित केलेला होता. पहिली ते सातवी प्रत्येक अ, तीन विद्यार्थ्यांना त्यांनी पारितोषिके दिली. एवढंच नाही तर आपल्या कल्याणच्या अनेक सामाजिक कार्यकर्ते, आपले शत्रुघ्न भोईर असतील, डॉक्टर असतील, आमचे नागेशजी पवार असतील, इथले काही अ, अ, दुकानदार असतील, याच्या सगळ्यांच्या सहकार्याने विद्यार्थ्यांना शालेय साहित्य हे सुद्धा या ठिकाणी आज दिलेलं आहे. आणि विद्यार्थ्यांनी अत्यंत सुंदर रीतीने आपले कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी आयोजित केले आहे. त्यांनी भाषणं केली, सुंदर गाणी म्हटली आणि या सगळ्यांमुळे वाडेघर गावामध्ये जी काही जनजागृती होती आहे त्याबद्दल मी अ, एकविरा अभिवादन अ, संस्थेचा फार मोठा आभारी आहे. त्यांनी या कार्यक्रमाला मला आणि कल्याणातल्या अनेक मंडळींना आवर्जून बोलवलं, त्याबद्दल मी डॉक्टर राजीव भोईर आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे अत्यंत आभारी आहे. धन्यवाद.
यावेळी ज्येष्ठ शिवसैनिक बाळ हरदास, अखिल भारतीय साहित्य परिषदेचे कार्याध्यक्ष प्रवीण देशमुख, प्राध्यापक नागेश पवार, डॉक्टर स्वप्नील आहिर, डॉक्टर कांचन आहिर, समाजसेविका संजीवनी पाटील, नरेश पाटील, डॉक्टर यती फाटक आदींसह इतर अनेक मान्यवर वाडेघर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.